ग्वाल्हेरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या छायाचित्राचा अपमान केल्याच्या गंभीर प्रकरणात आरोपी ॲडव्होकेट Anil Mishra यांना क्राईम ब्रांच पोलिसांनी न्यायालयात हजर केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला आग लावणे आणि अपमानास्पद घोषणा केल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. घटनेच्या संदर्भात सायबर सेल पोलीस ठाण्यात Anil Mishra यांच्यासह 7 जणांविरोधात FIR नोंदवण्यात आली आहे. पोलिसांनी तत्परतेने कारवाई करत Anil Mishra यांच्यासह 4 संशयितांना मध्यरात्रीच अटक केली. या प्रकरणामुळे शहरात तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
ये गेट बंद है, ये वाला बंद है, तो फिर
वो तो अगला वाला कर दो ना।
ये वाला गेट खुलवा दो ना।
अभी नहीं,
अभी नहीं। गाड़ी में
अरे मोबाईल पीछे करो, मोबाईल पीछे करो, मोबाईल आ रहा है। अरे भैया मोबाईल पीछे।
नहीं यार।